एक छोटासा ब्रेक घेऊयात, लगेच परत येऊया. त्याआधी एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. दिव्यांगांना दिव्यांगत्व हे शाप न वाटता ते वरदान वाटलं पाहिजे. दिव्यांग मुलांनी आपली निराशा झटकून समाजातील इतर मुलांसोबत पुढे यावं आणि अशा मुलांच्या कलागुणांना वाव मिळवून भविष्यात या मुलांनी उच्च पदावर नोकरी मिळवावी म्हणून जिजाऊ सामाजिक संस्था खूप मोलाचं योगदान देत आहे आणि या संस्थेच्या संस्थापकांना याबद्दल काय वाटतं ते आपण पाहूया.
आजच्या या स्पर्धेच्या युगात प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या मुलांनी पुढे यावं, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावी. मात्र आपल्या समाजात अशीही मुलं आहेत ज्यांचा बुद्ध्यांक जरी थोडा कमी असला तरी इतर कलागुणांमध्ये त्यांना बरीचशी वाव आहे, त्यांना बरीचशी प्रेरणा देणारेही अनेक लोक आहेत. आणि आज आपण अशाच मुलांबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांच्या वेगवेगळ्या कला आहेत आणि त्यांना वाव देणारं त्यांचं हक्काचं असं व्यक्तिमत्व देखील त्यांना लाभलंय. आत्ता माझ्यासोबत आहेत निलेश सांबरेजी. खरं तर आपण म्हणतो की जी मुलं थोडीशी बुद्ध्यांकानं कमी आहेत मात्र त्यांच्यात कला खूप आहे, त्याला वाव देणारं कोणीतरी हवं आणि हेच तुम्ही ओळखलंय आणि तुमच्या मार्गदर्शनाने अनेक मुलं वेगवेगळ्या मोठ्या पदावर पोहोचली आहेत. हे साध्य तुम्ही नेमकं कसं केलं?
नक्कीच का परमेश्वर देताना प्रत्येकाला काय कमी दिलं तरी इतर गोष्टी या अधिक देत असतो. आज आपल्याकडे महाराष्ट्रातील दिव्यांग मुलं आहेत आणि हे मुलं अगदी देवाचीच रूपं आहेत का प्रत्येक गोष्ट कोणाचा आवाज एकदम सुरेख लता मंगेशकर लता दिदींसारखा आहे, कोणामध्ये बुद्धिबळमध्ये पुढे आहेत, कोण खेळामध्ये पुढे आहेत. आज खेळामध्ये म्हणायचं गेलं तर पॅरा ऑलिम्पिकमध्ये उद्याचं भविष्य आहे ते आपल्याकडे आज आहे. कारण मी तुम्हाला अगदी खात्रीने सांगतो का देशामध्ये सर्वाधिक ऑलिम्पिकची पदं देणारी विद्यार्थी जे आहेत ते हेच विद्यार्थी आहेत का जे दिव्यांग विद्यार्थी आहेत ते आज देशाला अभिमानाची गोष्ट आहे. आणि या जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था दिव्यांग शाळेतून असेच विद्यार्थी पुढे जगामध्ये नाव करतील, आपल्या देशाचे असे विद्यार्थी घडवले जातील. आज स्पर्धा परीक्षेच्या मार्फतही अनेक विद्यार्थी पुढे जात आहेत. आपले गायकवाड सर कृषी विभागामध्ये लागले, कविता देसले मंत्रालयामध्ये लागल्या, तर अधिकारी नावाची एक मुलगी अमरावतीमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये अधिकारी पदावर मिळाली. आज तुम्हाला उद्याला डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर जिजाऊच्या या अकॅडमीतून आलेले विद्यार्थी, अंध मतिमंद विद्यार्थी जर दिसले तर नवल वाटून घेऊ नका, त्यांना तशा प्रकारचं शिक्षण देण्याचं काम आपली जिजाऊ करते.
अगदी जसं तुम्ही आता सांगितलं की जिजाऊच्या माध्यमातून आतापर्यंत हजारो मुलं आहेत ज्या स्पर्धेच्या युगात तग धरून उभी आहेत. हे सगळं साकारताना किंवा त्यांना उत्तमरित्या स्वतःच्या पायावर उभं करताना नेमकं तुम्हाला काय काय करावं लागलं?
जगातील नामवंत गणितज्ञ ज्यांना नोबेल मिळाला होता तेही दिव्यांगच होते. आणि आपण बघितला का ज्यांना विजेचा शोध लावला एडिसन, त्यांनाही बोलता येत नव्हतं, म्हणजे त्यांच्यामध्ये कलागुणामध्ये वाव होता आणि त्यांना वाव मिळाल्यानंतर ते आज जगामध्ये अजरामर झालेले आहेत. आणि आपल्याला कधी नवल वाटून देऊ नका का कधी जिल्हाधिकारी दिव्यांग झाला तो जिजाऊच्या या अकॅडमीतून दिव्यांग विद्यार्थी जिल्हाधिकारी म्हणून पाहायला मिळेल. आपल्याला इतर माणसांपेक्षा आज आपण बघायला गेलं तर एखाद्या विद्यार्थ्याशी तुम्ही आज चर्चा करा आणि वर्षभरानंतर त्याला साधा फोन करा, तो तुमचं नाव सांगेल का हा निलेश सांबरे बोलतायत का अमुक बोलतात तमुक बोलतात, इतकी त्यांना बुद्धी दिलेली आहे परमेश्वराने आणि त्यांना व्यासपीठ देण्याचं काम केलं जाते. आपण बघायला गेलं तर अशा प्रकारच्या शाळा महाराष्ट्रातही असतील, परंतु जसं शिक्षणाचा बाजार मांडून, आरोग्याचा बाजार मांडून अनेक जगणारे लोक आहेत, अशा अनेक अपप्रवृत्ती समाजामध्ये दिव्यांगाचा बाजार मांडूनही जगणार आहेत. याला कुठेतरी छेद आपण दिला पाहिजे, कारण ही मुलं ही आपली आहेत, ही देशाची संपत्ती आहे, का जे जगामध्ये नाव आपल्या देशाचं नावारूपाला आणणार आहे. तर या विद्यार्थ्यांना कुठल्याही स्वार्थाशिवाय अशी 500 विद्यार्थ्यांना आज तागायत आपल्यामार्फत शिक्षण दिलेलं आहे. आताही आपल्याकडे 160 विद्यार्थी आहेत अंध व मतिमंद, आणि प्रत्येक विद्यार्थी हा घडला पाहिजे आणि चांगला उच्च दर्जाला गेला पाहिजे याची काळजी आम्ही नक्कीच घेऊ. हाही विद्यार्थी आपल्या कुटुंबातीलच विद्यार्थी आहे.
जसं तुम्ही सांगितलं, महाराष्ट्रभरातून आपल्याकडे विद्यार्थी येत आहेत आणि अगदी मोफत त्यांची राहण्याची, त्यांची शिक्षणाची व्यवस्था तुमच्याकडून केली जाते. तर हे सगळं गणित तुम्ही नेमकं कसं जुळवून आणता?
आपल्या व्यवसायातून आलेला जो नफा आहे, आपण बघतोय जगाचा इतिहास आहे का जगत जेत्यांनाही रिकाम्या हाताने जावं लागलं आहे. महाराष्ट्राचा इतिहास आहे, आपल्याला माहिती आहे पत्रकार असल्याने का किती मोठ्या प्रमाणात धन जमा केलं होतं आणि एका क्षणात नेते मंडळी गेलेली आहे. त्यामुळे जे धन आपण मेहनतीने कमावलेलं आहे ते या समाजाचं आहे आणि समाजातील दिव्यांगासारखी कोहिनूर हिरे आहेत त्यांच्यासाठी ते वापरलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण हा उपक्रम वापरतोय आणि आपल्याला नक्कीच खात्री देतोय. त्यांच्या राहण्याची परिस्थिती बघू शकता, त्यांच्या शिक्षकांशी बोलू शकता, प्रत्येक विद्यार्थी हा टॉप 1लाच जाईल अशा प्रकारची व्यवस्था इथे केलेली आहे.